मंडळी, कुंभेत शनीच्या वास्तव्याचं हे दुसरं वर्ष चालू आहे. येत्या वर्षात म्हणजेच 2025पर्यंत शनी कुंभेतच वास्तव्याला असणार आहे. शनीच्या वास्तव्याचं ठिकाण सारखंच असलं तरी प्रभाव बदलणार आहे. न्यायदेवता, कर्मदेवता शनी हा नवग्रहांमधील सर्वात शक्तिशाली ग्रह मानला जातो. त्याची चाल ही अत्यंत संथ गतीनं असून एका राशीतून दुसऱ्या राशीत जाताना शनीला किमान 2.5 ते किमान 7.5 वर्षांचा कालावधी लागतो. यामुळंच एखाद्या राशीत शनी सध्या स्थित असतील तर त्याच राशीत पुन्हा प्रवेशासाठी त्यांना संपूर्ण 30 वर्ष लागू शकतात. साडेसातीचा प्रभाव एखाद्याच्या आयुष्य बदलू शकतो हे आपण जाणतोच. म्हणजेच 2025पर्यंत शनी कुंभेतच वास्तव्याला असणार आहे. शनीच्या वास्तव्याचे ठिकाण सारखंच असलं तरी भ्रमणाची चाल ही वेळोवेळी बदलत असते. जसं की आता शनिदेव हे पुढील 45 दिवसांनी उलट दिशेनं भ्रमंती सुरू करणार आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज हे 30 जून 2024 पासून वक्री स्थितीत म्हणजेच उलट मार्गानं प्रवास करणार आहेत. ही स्थिती त्यापुढील 139 दिवस म्हणजेच नोव्हेंबर 15, 2024 पर्यंत कायम असेल. 15 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:51 शनी मार्गी होतील, म्हणजेच पुन्हा सरळ दिशेनं चालू लागतील. अर्थात शनीच्या वक्रदृष्टीनं काही राशींच्या आयुष्यातील अडचणी वाढू शकतील. मात्र काही राशी अशा आहेत ज्यांना प्रचंड धनलाभ होण्याची शक्यता आहे. शनीच्या वक्रदृष्टीनं लाभ प्राप्त करू शकतात अशा नशीबवान राशी कोणत्या आहेत ते पाहूयात. सगळ्यात पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या गोचर कुंडलीत शनी महाराज हे 10व्या आणि 11व्या स्थानाचे स्वामी आहेत आणि योगायोग म्हणजे 30 जूनपासून शनी 11व्याच स्थानी भ्रमण करणार आहेत. अशा स्थितीत निश्चितच मेष राशीच्या मंडळींना लाभदायक कालावधी अनुभवता येऊ शकतो. तुमच्या या वर्षातील कामातून तुम्हाला पदोन्नती, पगारवाढीचा लाभ अनुभवता येईल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुम्ही कुटुंबासह अधिकाधिक वेळ घालवू शकता. आपल्याला मागील काही वर्षात जे यश हुलकावणी देऊन जात होतं ते प्राप्त करता येईल. समाजात तुमच्या नावाला एक वेगळी ओळख प्राप्त होईल. अचानक आणि अनपेक्षित धनलाभामुळं घरीदारी आनंदी आनंद असेल. संतती प्राप्तीचे प्रयत्न यशस्वी होतील. गुंतवणुकीसाठी हा कालावधी शुभ आहे. मकर रास. मकर राशीच्या गोचर कुंडलीत दुसऱ्या स्थानी शनीचं भ्रमण होत आहे. अशा वेळी नोव्हेंबरपर्यंत आपल्या वाटेतील सर्व अडथळे दूर होऊ शकतील. आर्थिक तंगीतून सुटका होईल. विनाकारण होणाऱ्या खर्चांना आळा बसेल. आर्थिक स्थिती सुधारल्यानं डोक्यावरील कर्जाचा भार कमी होऊ शकतो.
या कालावधीत जर आपण आता गुंतवणूक केली तर आपल्याला उत्तम फायदे मिळू शकतात, पण त्याचबरोबर जुन्या गुंतवणुकीतून सुद्धा लाभ होऊ शकतो. प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवणं फायद्याचं ठरेल. आई वडिलांचं पूर्ण सहकार्य लाभल्यानं कुटुंबात चालू असणाऱ्या वादांवर तोडगा निघेल. कुंभरास. कुंभ राशीच्या कुंडलीत पहिल्याच स्थानात स्वामी हे शनी महाराज आहेत. शनी उलटचाल करत असल्यानं तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या मार्गांमधून धनप्राप्ती होऊ शकते. नोकरी व्यतिरिक्त अर्थार्जनाचे वेगवेगळे पर्यायी मार्ग शोधू शकता. आयुष्यात चालू असणारे चढ उतार दूर होतील. परिणामी आयुष्य थोडं संथ होईल, पण हा निवांतपणा तुम्हाला मानसिक शांती अनुभवण्याची संधी देऊ शकतो. कामाच्या निमित्तानं एखादी प्रवासाची संधी मिळू शकेल. धार्मिक कार्यांमधील सहभाग वाढेल. भागीदारीच्या स्वरूपात केलेल्या व्यवसायांमधून यशप्राप्ती होऊ शकते. जुने आजार मार्गी लागू शकतात.